काल गडहिंग्लज तालुक्यातील बड्याचीवाडी ग्रामपंचायत येथील एका आजीला बैलगाडीमधून हॉस्पिटलात जातानाचा व्हिडिओ आणि बातमी व्हायरल झाली होती. खोरी वसाहतमध्ये अजून डांबरी रस्ता नाही याबाबत सगळीकडे चर्चा सुरू आहे. पण नेमका का रस्ता नाही याबाबत सविस्तर माहिती माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील व अशोक खोत यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
काल बड्याचवाडी येथे खोरी वसाहतीचा रस्त्याच्या संबंधी काही वृत्तपत्रातून, काही लाईव्हमधून ह्या बातम्या बघायला मिळाल्या. खरोखर आता बड्याचवाडी गावचे आमचे प्रमुख अशोकराव खोत साहेब यांनी हे सगळी आता माहिती आपल्याला दिलेली आहे. तर वस्तुस्थिती मीही जाणून घेतली की सदरचा रस्ता हा खऱ्या अर्थानं जो जाणार आहे खोरी वसाहतीकडे, तो रस्ता हा न्याय मुळात न्यायप्रविष्ट रस्ता आहे तो. आता न्यायप्रविष्ट बाब असताना खरोखर त्या काल सुंदराबाई दळवी आमच्या आजी ज्या आहेत त्या नव्वद वर्षाच्या, तर त्यांची व्यथा ही खरोखर सत्य आहे की त्यांना तिथून यावं लागलं, बैलगाडीतून आणलं, याच्याबद्दल आम्हालाही त्याच्या वेदना भावना होत आहेत, दुःख होत आहे. पण हे सगळं लक्ष देण्यासारखी ह्यातली बाब म्हणजे महत्त्वाची आहे की तिथल्या सर्व शेतकऱ्यांनी ते एकत्रित येऊन तो तिथला प्रश्न खऱ्या अर्थानं रस्ताची रस्त्याचा जो प्रश्न आहे, दोन्ही बाजूला किती रस्ता किती फूट जागा सोडावी हे खरं तर एकत्रित गाव स्तरावर ते बसून सोडवणं अपेक्षित आहे. अनेक वेळा तहसीलदार साहेब तिथं जाऊन आलेत, तहसीलदार साहेबांनी त्या रस्त्याची पाहणी केलेली आहे. आणि हे सगळं असताना तर तिथं जर न्यायप्रविष्ट लोकच जर रस्ता करून देत नसतील किंवा शेतकरी जर रस्ता करून देत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून नेते काय करतील किंवा गावातले प्रमुख जरी एखाद्या पक्षाचे असले तरी त्यांनी काय करतील, हाही एक प्रश्न आहे त्याच्यावर. जेणेकरून हा लोकप्रतिनिधींना बदमा बदनाम कसं करता येईल अशा पद्धतीचं एक षडयंत्र राजकीय द्वेषापोटी हे केलेलं षडयंत्र आहे असं माझं मत आहे. ठीक आहे, ह्या वेदना आहेत, हे रस्ता तो झालेला पाहिजे. कारण का आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब हे राज्यामध्ये काम करत असताना की आपल्या मतदारसंघातला एकही इंच रस्ता सूचीवरचा एकही इंच असं शिल्लक ठेवलेलं नाही की तिथं रस्ता केला नाही असं. तर एवढं सगळं चांगलं काम केलेलं असताना तर बड्याचवर बड्याचवाडीसारख्या एखाद्या त्या खोरे वस्तीचाच रस्ता कसा राहिला हे जर सांगायचं जर म्हटलं तर तिथले शेतकऱ्यांनी एकत्र बसून तिथला त्यांचा जो आज कोर्टामध्ये जे काही विषय आहेत, जे न्याय न्यायप्रविष्ट बाबी आहेत ते मिटवून घ्याव्यात आणि जेणेकरून तो रस्ता कोणत्याही परिस्थितीत तो लवकरात लवकर करून देता येईल. अनेक वेळा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एवढी सगळी विकास झालेली आहेत आणि आजीसारख्याचा प्रश्न, एखाद्या आजीची वेदना हे मुश्रीफ साहेब जाणू शकतात हे आम्हाला विश्वास आहे. कारण का एवढ्या गोरगरिबांची, निराधार लोकांची कामं करतात आणि ह्या रस्त्याचं काम करायला काही अडचण नाही, पण ते दिशाभूल करण्याचं काम खऱ्या अर्थानं तिथल्या काही मंडळींनी केलेलं दिसतंय. तर या गोष्टीचा आम्ही हे अशा पद्धतीचं समाजामध्ये चांगलं काम करणं आणि हे चांगलं मिठावं आणि तिथला रस्ता लवकरात लवकर व्हावा याच्याकरता तिथलं सांघिक गावातल्या सगळ्याच मंडळींनी एकत्र येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊन त्यांनी मिटवावं. निश्चितपणे रस्ता करून देण्याकरता आदरणीय आमचे नेते आणि आम्ही सगळी मंडळी आम्ही कटिबद्ध आहोत असा शब्द देतो आणि हे निश्चितपणे एक राजकीय भांडवल केलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.
कडे जाणारा रस्ता अंदाजे अर्धा किलोमीटर ते एक किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता चिखलाचा, रहदारीस योग्य नसलेला रस्ता ही सत्य परिस्थिती असून काल मला काही लाईव्ह आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून ही माझ्या माझ्यापर्यंत ही बातमी आली. हा रस्ता आम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत असताना तेरा चौदाच्या सन दोन दोन हजार तेरा चौदाला हा रस्ता आम्ही शेतकऱ्यांचा विरोध असताना सुद्धा एक जबाबदारी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्ही हा रस्ता त्यावेळा या वस्तीपर्यंत खुला केला होता. या रस्त्याची वस्तुस्थिती जर सांगायची झाली, या विभागाचे आमदार, या विभागाचे मंत्री म्हणून आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सतत पाठपुरावा केलेला आहे. ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी असल्यामुळं काही शेतकऱ्यांचा या रस्त्यासाठी विरोध आहे असून ही गोष्ट न्यायप्रतिष्ठित आहे.
नाही, बरोबर.
बरोबर आहे.
न्याय प्रविष्ट असून
परत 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 न्याय.
न्यायप्रविष्ट.
न्याय प्रविष्ट असून काही शेतकरी हे न्यायालयात गेलेले आहेत, त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे, म्हणून हा रस्ता प्रलंबित आज असलेला आपल्याला चित्र पाहायला मिळते. आज माझ्या गावासाठी या विभागाचे आमदार आणि या विभागाचे मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी माझ्या गावासाठी साठ लाखाचा निधी मंजूर केला आहे. हा रस्ता करण्यासाठी आम्हाला काहीच अडचण नाही. काही विघ्नसंतुष्ट लोकांनी, राजकीय लोकांनी यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे हा रस्ता आज आम्ही आपल्याला करता येत नाही. मला या खोरी वस्तीतील वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी असतील, युवक तरुण असतील, यांना मला कळकळीची विनंती करायची आहे. तुमचा प्रश्न हा आमचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करू शकतोय, तुम्हाला साष्टांग दंडवत घालू शकतोय. तुम्ही आम्ही सर्वजण मिळून, शेतकरी मिळून एका ठिकाणी बसून जर आपण हा विषय सोडवण्यासाठी प्रयत्न केला तर आम्ही या विभागाचे आमदार मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. दोन हजार चौदा सालामध्ये आम्ही हा रस्ता केला होता. त्यावेळा ही रस्त्याची तक्रार न्यायालयामध्ये गेली. काही शेतकऱ्यांनी आम्हाला गुंड प्रवृत्तीचे म्हणून त्यावेळा हिलवलं असताना सुद्धा आज तागायत सुद्धा आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहोत. गणेश मंडळचे अध्यक्ष त्या खोरी वस्तीतील अरविंद दळवी म्हणून आहेत. या विभागाचे जिल्हा कडगाव कोलगे जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सची सतीशदादा पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. अरविंद दळवी जे अध्यक्ष आहेत, मग ते गणेश उत्सव असू देत किंवा विविध जे कार्यक्रम त्या विभागामध्ये होतात त्या विभागामध्ये सतत आम्ही सहभाग घेत असून यात कुठल्याही प्रकारचा या विभागाचे आमदार आणि राज्याचे मंत्री म्हणून साहेबांना कुठलाही सहभाग याच्यामध्ये येत नाही. ही जी चुकीची गोष्ट आज आपल्याला वृत्तपत्राच्या माध्यमातून जी आपल्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचली जाते ही विकास काम करणाऱ्या म्हणण्यापेक्षा सूर्यावर थुंकण्यासारखी गोष्ट आहे असं मला एवढंच नमूद करायचं आहे. आणि सतत आम्ही खोरी वस्तीतील जे बांधव असतील, जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू. आणि जर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न सोडवला, एकत्र येऊन चर्चा केली तर आम्ही नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.